हॅलो मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. हे बघा बिट्टू आजची ब्लॉगची सुरुवात करत आहे बिट्टूपासून. हे बघा, त्याला सुट्टी हॉलिडे डेज क्रिसमसच्या, तर खेळण्यापेक्षा तो मोबाईलमध्ये व्यस्त आहे बघण्यात यूट्यूब चॅनल्स. तर चला आपण बघूया प्रज्ञा काय करते. हे बघा काय करते ती. हे जी साफसफाई चालू आहे आज, बघू शकता तुम्ही
आमच्या खिडकीमधून खूप धूळ येते का धूळ येते कारण की आमच्या आमचं घर आहे ते रोडच्या कडेलाच असल्यामुळे ना एवढं किचन घाण होतं. असं म्हणू नका किती वर्ष झालं घासलेलं नाही.
सगळी. हा ना, ते असं वाटायला लागलं की मी, मी तुला बोलणार होतो, माती निघायला लागली का एवढी.
हा माझी
हे बघा जाळी, जाळी बघू शकता किती घाण झालेली आहे. हे माती जमा होती रोज किती.
आणि खिडकी चोवीस तास ओपनच असते आमची.
हम्म, हे बंद नाही करत आम्ही. इकडे धुळे रोड दिसतोय का बघा तुम्हाला, हे दिसतंय का?
हा समोरचा रोड आहे.
हे दिसत असेल तुम्हाला. त्या या घरामुळे तुम्हाला रोड नाही दिसत, ते समोरच रोड आहे, ते कौलारू घराच्या या साईडला मध्ये. स्वच्छता अभियान सुरू आहे तिचा आज. हे बघा रोड गया. आत्ताच भांडे घासून झाले तिचे. आम्ही दोघे मिळून करतो. मी घासतो, प्रज्ञा पाणी देते, किंवा ती एकदा घासते तेव्हा मी पाणी देतो असं.
हा, जेव्हा हे विंडो घासायची असते तेव्हा बिट्टू मला मदत करतात.
आम्ही खाली असताना तर खूप करायचो, सारखी खिडकी घासत बसायचो.
काम.
<laughs> आम्हाला खिडकी स्वच्छ चालायला आवडते, असली घाण नाही आवडत. तुम्ही पण घासता का असं? हे पाहू शकता तुम्ही,
तो छोटा होता ना तेव्हा, म्हणजे स्टार्टिंग व्हिडिओ करायचा तेव्हा तेव्हा म्हणायचा तुमच्या घरी भेटत नसेल तर आमच्या घरी या. जुन्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकायला भेटेल त्याचं ते वाक्य.
तुम्ही व्हिडिओ पाहू शकता तो त्याच्यात.
हा बघा राव,
हां,
व्हिडिओ बघत नाही काय नाही आमचे. एवढेच फॉलोअर झालेत पण काय उपयोग नाही खरं तर.
किती सबस्क्रायबर आहेत आपले, त्या मानाने काहीच मग व्ह्यूज नाही, म्हणजे दोनशे व्ह्यूज
दोनशे लोक जे आहेत ना खरंच प्रामाणिक आहेत, कट्टर बघतात म्हणजे बघतात.
कट्टर.
असं नाही की आमच्या नातेवाईकच आहेत, आमच्या तर काय काय नातेवाईकांना माहीतच नाही की आमचा चॅनल आहे. आणि कधीच कुणाला म्हटलं नाही की सबस्क्राईब करा, अजिबात नाही,
त्यांना सांगितलं नाही तर सबस्क्राईब करायचा प्रश्नच येत नाही त्यांना,
प्रश्नच येत नाही. पण जे काय आहे ना माझं फॅन फॉलोअर्स ते यूट्यूब फॅमिलीच आहे जे कट्टर आहेत आणि आमचे व्हिडिओ बघतात म्हणजे बघतातच. कधी पण वेळ भेटू दे पण बघणारच.
बघणारच.
आणि असं पण नाही, आपण वेगवेगळे व्हिडिओ टाकलेत. ते पाणी आहे ना, पाणीच पाणी. स्वच्छता अभियान आहे आज चालू प्रज्ञाचं. आपण क्रिसमसचं काढायला पाहिजे होता व्हिडिओ प्रज्ञा.
लय कंबर दुखते माझी असं.
फायनल रिझल्ट बघू शकता तुम्ही. प्रज्ञाच्या हातची कमाल, हाय स्पीड सफाई.
हाय स्पीड सफाई विदिन फाईव्ह मिनिट्स.
असं स्वच्छ किचनमध्ये
ॲक्च्युली कामामुळं असं दररोज दररोज क्लिनिंगला नाही जमत, त्यामुळे जेव्हा सुट्टी असेल.
working woman pradnya shendge.
Bedsheet भिजायला घातल्यात, एक नाही दोन.
ते बेडवरचे पण घातले का? ते निघाल का डाग ते?
कुठलं डाग?
त्याच्यावर सांडले ना काय औषध सांडलेलं खोकल्याचं.
आता आम्ही चालले कपडे धुवायला. कपडे पडले थोडेसे, बेडशीट काढले धुण्यासाठी.
चला भेटूया आता.
नंतर कपडे सुकायला घालताना. बाय. तर अशा प्रकारे आपली तर चपात्या करून झालेल्या आहेत. इथं मुळ्याची भाजी शिजतीये. हरभऱ्याची डाळ टाकून आपण इथं मुळ्याची भाजी केली आहे. इकडे भात गरम झाला आहे, राहिलेला भात होता रात्रीचा, तो शिल्लक भात आपण गरम केलाय. आणि ते आता मी बिट्टूच्या पप्पांसाठी डाळ बनवते हरभऱ्याची. ही कांद्याची पात आहे ना, तुला विचारायचं.
लाल तिखट टाकता येईल.
ऍक्च्युली डाळ थोडीशीच आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये कांद्याची पात टाकतोय. एक दोन तीन लसूणच्या कुड्या आता आपण त्याच्यामध्ये चॉप करून टाकूयात.
तळताना टाकायचे ना, तेल गरम झालं तेव्हा.
मला वाटलं ही लसूणची पात आहे हो,
कशाची? कांद्याची आहे का?
कांद्याची, म्हणून मी लसूण आहे.
काल म्हणत होते काड काड बनवते,
हा,
ते काढ लसूण नव्हतं तर.
बंद करा, केलं नाही होणार मग आता. बंद करू शकतो.
थोडीशी हळद, बेडगी मिरची पावडर, धना पावडर आणि ह्या आपला घरचा मसाला टाकूया आणि झणझणीत डाळ बनवूयात.
पॉपकॉर्न कधी बनवणार आहे?
हा
पॉपकॉर्न
बनवू पाच वाजता. गॅस कमी, आता हे काढू याच्यावरच आणि कमी गॅसवरती आता आपण हे डाळ थोडीशी शिजायला ठेवूया.
तुला आवडते ते?
काय
मुळा आवडतो का तुला?
आवडतं
कशी घाण वास येतो, मला नाही आवडत ते वास. उलट येतो तुझं. बोंबीलचा वास आवडत नाही, बोंबील खाती. ह्याचा वास आवडत नाही ते खाती.
पैकी मस्तपैकी मुळा रेडी आहे. आणि हे आपण आता डाळ बनवली आहे बिट्टूच्या पप्पांसाठी. एक शिजू देऊयात पाच दहा मिनिट हिला. अरे गॅसवरती आत्यांना जेवण देते.
मम्मीला जेवण देते का?
आम्हाला असा रात्रीचा गरम केलेला भात खूप आवडतो. आमच्या घरात सगळेच आवडीने खातात.
तुला मी बोलवलं तेव्हा का आली नाही तू प्रज्ञा?
कधी
आता तू स्वयंपाक करायच्या अगोदर
कधी
स्वयंपाक करायला आलते तो किचनमध्ये तेव्हा पाच मिनिटांनी.
तुम्ही कधी बोलवलं तुम्हाला?
भेट विचार भेटेल.
अरे बाप्पाने आवाज दिलता बा. तर आता वाजलेले आहेत पावणे तीन. तर तुमचं जेवण झालं असेलच, आम्ही पण जेवण करतोय. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा,
हे त्याची फेवरेट डिश आहे. ह्या प्लेटमध्येच तो खातो, नाही तर खात नाही तो जेवण.
भेटूयात, कंटिन्यू करा. तर आता रात्र झालेली आहे, तर संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आज आम्ही आणलेलं आहे चिकन. तर बिर्याणी आणि रस्सा हे दोन्ही बनवणार आहे. तर बिर्याणीसाठी आम्ही पाव किलो चिकन वेगळं आणलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. त्याला वेगळं मॅरिनेट करणार आहे. आणि हे चिकन रश्श्यासाठी आणलेलं आहे, त्याला पण व्यवस्थित मॅरिनेट करून शिजायला टाकूयात आपण. हे अर्धा किलो सेपरेट आणलं आहे.
आणि हे पहा बिट्टू आता सायकल खेळून आलाय खालून.
हां, आम्ही सायकल खेळायला गेलो होतो खाली.
हम्म.
आणि सायकलला काही प्रॉब्लेम आहे.
काय
कसला प्रॉब्लेम आहे,
त्याच्या मागचा हँडल असं वळतंय आणि त्याच्या मागचं मागचं पहिया ते ते कडक हरलायला लागलंय.
हम्म.
खडखड हालायला लागले. आपण त्याला नेऊ ना त्या अंकलकडं, ते अंकल म्हणलेत
हा,
ते सायकलचे
ना.
आपण तेव्हा जात होतो मम्मीकड, तेव्हा मला सायकलची दुकान दिसली एवढ्या लांब गाडीवर जायला.
डॉक्टर. हम्म. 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 आपण करू ना ते बरोबर. मग तू चालवशील ना?
हा, एकदम फास्ट चालवशील
हम्म.
आणि फास्ट नाही चालवायची सायकल, सायकल स्लोच चालवायची.
का?
स्लो चालवायचे असते, खड्डे खुड्डे दिसतात मग. फास्ट चालवून कळत नाही कधी मध्येच खड्डा आल्यावर. उलटं घालतोय तो वॉच.
मला गाणं
बघ याला स्मार्ट वॉच घालायचं वेड लागले सारखं. कालपासून नुसतं स्मार्ट वॉच घालत बसलाय. माझं तरी घालतोय, काल माझं घालून झोपला होता स्मार्ट वॉच.
माझी वॉच खूप आवडते मग.
तेच म्हणलं मी, मला प्रज्ञाने कसं काय त्याचं काढलं नाही स्मार्ट वॉच.
ए मम्मी, मम्मा,
असं स्वच्छ धुवून घ्यायचं, असं सगळं क्लीन करायचं.
मला मला हे काम
बिट्टूला बिर्याणी खूप आवडती.
हा, मागच्या वेळेसची बिर्याणी ॲक्च्युली माझा शॉर्ट झाला. मी तांदूळ ना असे डायरेक्ट टाकले नव्हते, मी ते उकळून टाकले. आपल्या बिर्याणीचे तांदूळ नव्हते ते, आपल्या घरातले साधेच तांदूळ होते, ते व्यवस्थित फुगली नव्हती बिर्याणी. त्याच्यामुळे मी परत आता आज बनवते, कारण की बिट्टूची खूप इच्छा आहे बिर्याणी बनवायची.
आलात का?
हे बघा लग्नाचा फोटो आमचा छान दिसतोय ना? कमेंट्स करून सांगा आम्हाला कसा वाटतोय तो.
सर्वात पहिले हे जे चिकन आहे आपण स्वच्छ धुवून घेतलंय. याच्यामध्ये आपण आता
वाटलं
हे दही आपण बिर्याणीसाठी आणलंय.
स्टार्ट.
अमूलच्या दह्याने काय होतं तर बिर्याणी जास्त दिवस टिकत नाही. आम्ही हे गोविंदचं किंवा दुसरं कोणतंही दही वापरत असते, कारण की मला खूप वेळा अनुभव आलाय की अमूलचं दही वापरल्यानंतर बिर्याणी सकाळीच खराब होते. तर त्यामुळे मी हे गोविंदचं दही आणलंय. आता सगळ्यात पहिलं आपण जे रस्स्याचं चिकन आहे त्याला व्यवस्थित हळद मीठ लावून घेऊयात. चपातीचं पीठ बाहेर काढून ठेवते, भाकरीचं पीठ नाहीये. तर एक चम्मच मीठ टाकलं याच्यामध्ये आणि हे व्यवस्थित आपण
मिठाने हळद लावायची का त्याला?
मीठ आणि हळद लावून ठेवायचं फक्त. जे रस्सावाला चिकन आहे ना त्याला
चल, त्याने काय होतं मग?
काय होतं म्हणजे ह्याच्यामध्ये मीठ मुरतं.
आणि हळद का टाकतोस?
हळद का टाकतात कारण ह्याच्या बॅक्टेरिया मरून जावेत.
व्हेरी गुड, शाबास. मी बायकोची ऐकू टेस्ट चेक करत होतो. पास झाली माझी बायको.
मला मला पागल समजतं.
<laughs> मला वाटलं तुझं उत्तर असेल लोक
आता हे आहे ते बिर्याणीचं चिकन आहे. बिर्याणीच्या चिकनला आपण हळद,
लोक टाकतात म्हणून मी पण टाकते असं वाटलं मला. ते म्हणते
जर त्याच्यात काय बॅक्टेरिया राहिले असतील तर ते मरून जातील आणि ते बॅक्टेरिया मेलेले बॅक्टेरिया आपण खायचे,
म्हणून जात त्यांची डेड बॉडीज.
त्यांच्या डेड बॉडी. एक चमचा टाकते मीठ मी याच्यामध्ये. टाकू का नको? नाही टाकू, थोडंसंच
नको, जास्त नको टाक. वाटलं तर कमी
थोडसा
टाकते.
पडलेलं.
पाव पावशेरच आहे त्यामुळे मी थोडंसंच टाकते.
छोट्या चिकन मध्ये थोडंसंच मीठ टाकायचं.
हम्म.
मोठं मीठ चिकन मध्ये मोठ खूप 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 मीठ टाकायचं.
हम्म.
त्याच्यामध्ये धना पावडर टाकली आहे. हे काश्मीरी लाल मिर्च
हम्म.
मिरची, अद्रक लसूण पेस्ट,
हे मला कट करून द्या ना.
ओके,
एक दोन मिनिट आहे. बिटूचे पप्पा मला ते अद्रक लसूण पेस्ट कट करून देतात, तोपर्यंत तुम्ही या बिटूला बघा. काय बनवता बिटू?
चिकन,
पूर्ण कापू का सर?
हा सर्व कापा. काय आवडतं तुला? रस्सा आवडतं का बिर्याणी आवडते?
बिर्याणी, बिर्याणी चिकन.
हां, तुम्हाला काय आवडतं?
मला रस्सा आणि बिर्याणी दोन्ही
त्याच्यामुळे आम्ही दोन्ही बनवणार आहोत. पकडा.
दोन्ही आवडतं. I love this.
आता झटपट आले सर्व रेडीमेड.
हे बघा किती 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 वाजल्यात.
पॅकेट उघडा आणि टाका, वाटत नाही कुठेच नाही.
पप्पा वॉटला दाखवा ना. हे बघा किती वाजल्यात.
हे बघा it is smart watch
हे बघा four four twenty four. आता झोपायचंय.
seven forty one बिट्या
काय राहिलं आता ह्याच्यामध्ये? मीठ झालं, हे झालं,
टायमिंग आणि मसाला.
नाही झालं.
एक मिनटं मित्रांनो, कट करतो मी. हा माझा हात
नाही होत. तर अशा प्रकारे ह्याला अद्रक लसूण पेस्ट, दही वगैरे लावून घ्यायचं मस्तपैकी.
पप्पा, मम्मी,
सगळं पाडू.
पप्पा, पप्पा कधी खाणार तुम्ही?
सरळ दाखव.
एक टू पॉपकॉर्न बिट्टूचं फेवरेट.
मिल मिल जाता,
मिल मिल जाता पापा का पिक्चर रोज रोज आता.
ह्याला छान अद्रक लसूण पेस्ट लावून घ्यायची.
चिल चिल जाता.
हे अर्धा किलोला एक पॅकेट टाकत असतात, पण मी ह्याचा हाफच फक्त टाकणार आहे, कारण की जास्त तिखट होऊ नये, कारण की आपण बिट्टूसाठी करत आहोत.
मम्मी कितीला आहे ग? ए मम्मी, ए मम्मी,
तर रस्सा पण बनवणार आहोत, तर रस्सा आपण तिखट बनवणार आहे. तर अर्धच पॅकेट टाकून घ्यायचं याच्यामध्ये.
मम्मी हे कितीला आहे?
हम्म. काय माहित नाही बाबा.
अबे कितीला आहे?
असं मस्तपैकी.
One zero ten
म्हणजे दे ना
शंभर रुपयाला एक आहे,
one zero ten.
दहा रुपयाला आहे.
मम्मी, मला दही खायची.
नाही दही खायची,
पण असं वाटत नाही हे दही असं पाण्यासारखं दिसतंय, वॉटरी.
मम्मी, दही कोण टाकत रे?
मी टाकते.
उय तुझ्या शिंक नको बाबा.
दोनशे ग्रॅम दही आहे.
दोनशे ग्राम दही टाकले प्रज्ञाने. प्रज्ञाची बिर्याणी एकदम लाजवाब बनवते ती. पहिलं नव्हती बनवत,
एकदम चांगली वास येते
माझ्याबरोबर लग्न झाल्यापासून तिला बिर्याणी पण यायला लागली. मी शिकवली बिर्याणी पहिले माझी बिर्याणी, बरोबर ना प्रज्ञा?
बाबा.
हम्म.
बर बरोबर नाही, तीच शिकली. आई आईने तिला शिकवलंय, तुम्ही नाही शिकवलंय.
मी शिकवले. तू गप्प असं जरा.
तुम्ही नाही शिकवलं, आईने शिकवलंय.
कधी शिकवलं आईने?
तेव्हा तुमचं लग्न नाही झालं ना तेव्हा.
हो का? सगळं माहिती आहे तुला. तर
ते दही, हे थोडंसं दही आहे ना, आपण रश्श्यामध्ये टाकूयात, कारण जास्त दही पण चांगलं नाही वाटत, आंबट आंबट रस्सा लागतो.
आंबट आंबट लागतं.
तर थोडंसंच आपलंसं
आणि पुदिना असतं तर पुदिना टाका, एकदम मस्त लागतं. I love पुदिनाच प्रज्ञा.
बघू ना बाहेर असेल तर.
याला मी आता मी हळद, मीठ आणि दही लावून घेतलेलं.
त्याला मॅरिनेट करून ठेवा.
आणि आपण आता वाटण बनेपर्यंत ह्याला
मॅरिनेट करा.
मॅरिनेट करायला ठेवूयात. ओके.
मम्मी, हे असं काय दिसतंय पाण्यासारखं?
हां, दही आहे ना.
ते असलं
काय कापते मग बिट्टू?
कांदा.
ओनियन. ओनियन बोलण्यासाठी पैसे देतोय आपण.
काय झालं?
काय म्हणतात त्याला?
चला.
बरं, काय म्हणतात हॅलो?
चला चला, हे माहितच नाही.
हम्म.
मी काम करू का?
हे बघा किती पसारा आहे प्रणयच्या डब्यात. बघा, आम्ही चकला करणार आता पुढच्या वर्षी.
लाईट लावली, बल्ब लावला.
फक्त हिवाळ हिवाळ करू का? हा, हे काय काढलं होते?
करणार आहे आणि
हे बघा, प्रणयने आता चिकनचा रस्सा बनवलेला आहे मस्तपैकी.
आणि अशा प्रकारे बिर्याणी बनवलेली आहे गरम गरम.
हे बिर्याणी बनवलेली आहे बघा.
कशी वाफ निघते बघा.
बिट्टू बसला जेवायला, इथं आई बसली जेवायला.
तर या सगळे जेवण करायला. जेवायला बोलू.
जेवायला या.
हा.
जेवायला या.
जेवण करायला या. मस्तपैकी आता आम्ही ताव मारणार आहे. तर पुन्हा भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये.
बाय
चल बोल पप्पा.
बाय.
जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. बाय.
आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून सांगा.
कमेंट करून सांगा.
चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
बाय.
बाय.